कुठं गेलता, कशाला गेलता?
मित्रांनो, लग्नानंतर प्रत्येक मुला मुलीचे आयुष्य बदलते. सध्या सोशल मीडियावर अशाच काहीसा किस्सा सांगणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मात्र एका वैतागलेल्या नवऱ्याने तो किस्सा गाण्याच्या माध्यमातून सांगितला आहे. नक्की असं कोणतं गाणं आहे, चला ऐकूयात. मित्रांनो, व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा ट्रेनमधील दिसत आहे. या ट्रेनमधून असंख्य प्रवासी प्रवास करताना दिसत आहेत. मात्र याच ट्रेनमध्ये काही मुली आणि मुलांचा ग्रुप आहे. याच ग्रुपमध्ये एक व्यक्ती देखील आहे, जो व्यक्ती ट्रेनमधील सीटवर बसलेला आहे. व्हिडिओत दिसणारा व्यक्ती एक गाणं म्हणण्यास सुरुवात करतो, जे गाणं त्याच्या बायकोवर त्याने म्हटलेलं दिसत आहे. ज्यावेळी हा व्यक्ती पहिले गाणं म्हणण्यास सुरुवात करतो, त्यानंतर त्याच्या पाठी त्यांच्या ग्रुपमधील असलेले सर्वजण गाणं म्हणायला सुरुवात करतात. चला तर मग ऐकूया त्या गाण्याचे बोल.
कुठं गेलता, कशाला गेलता? कुठं गेलता, कशाला गेलता, प्रश्न तुझी घरातली. कुठं गेलता, कशाला गेलता, प्रश्न तुझी गाजली. तर माझ्या पक्कीच डोक्यात बसली.
तर माझ्या पक्कीच डोक्यात बसली.
दगडाखाली जीवन माझ घावलंय ग, तू नुसतं पदराला बांधायचं राहिलंय ग. नुसतं पदराला बांधायचं राहिलंय ग. नुसतं पदराला बांधायचं राहिलंय ग.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.